बावरे मन भाग सहा. दिव्या आणि अधिराज पार्टीच्या ठिकाणी येतात. आता डान्ससाठी सगळे जमतात. अमितला समृद्धीसोबत डान्स करायचा असतो, पण विचारणार कसं? समृद्धीही त्याच्याकडे बघत असते. तो हिंमत करून तिच्याजवळ येतो. अमित बोलतो, समृद्धी माझ्यासोबत डान्स करशील का? मला पार्टनर नाही आहे. बिचारा मनातून घाबरला होता. समृद्धीच्या मनात तर लाडू फुटत होते. तिलाही आनंद होत होता, पण चेहऱ्यावर तसं दिसू न देता समृद्धी बोलली, ओके. अमितला तर आकाश ठेंगणं वाटायला लागलं. दोघेही जातात डान्स करायला. अधिराजही दिव्याला घेऊन डान्स करायचा असतो, पण समायरा मुद्दाम अधिराजजवळ येते. समायरा बोलली, अधिराज चल ना आपण पण डान्स करूया. अरे हां, तू का येशील नाही ना, तुला तुझ्या दिव्याबरोबर जायचं असेल. अधिराज बोलतो, असं काही नाही आहे, चल. दिव्यालाही अधिराजसोबत डान्स करायचा असतो, पण अधिराज समायरासोबत डान्स करत होता. अधिराजचंही लक्ष दिव्याकडेच असतं. रिधिमाही रामजवळ येते. रिधिमा बोलली, राम सर डान्स कराल माझ्यासोबत प्लीज? घाबरून बोलती. राम बोलला, चल. बिचाऱ्याला जायचं जायचं नसतं, पण तिला वाईट वाटू नये म्हणून जातो. दोघे डान्स करायला येतात. दिव्या एकटीच उभी असते. विक्रम तिच्याजवळ येते. विक्रम बोलला, हाय दिव्या. दिव्या बोलली, हाय विक्रम. विक्रम बोलला, सगळे डान्स करत आहेत, तूच एकटी इथे? दिव्या बोलली, हो ना, कोणी पार्टनर नाही आहे ना, मग बसले आहे. विक्रम बोलला, तुझी हरकत नसेल तर माझ्यासोबत करशील डान्स? दिव्या बोलली, या शुअर. आता विक्रम आणि दिव्याही येतात. दिव्यासोबत विक्रमला बघून रामला राग येतो, पण तो काहीच करू शकत नव्हता. खरं तर दिव्याला विक्रमसोबत डान्स करायला कसं तरीच वाटत होतं. तो खूप जवळीक साधक होता. ते बघून अधिराजच्या रागाचा पारा चढतो. त्याला चिडलेलं बघून दिव्याला भीती वाटते. तेवढ्यात सगळ्यांचे पार्टनर चेंज होतात. दिव्या आणि अधिराज आता पार्टनर असतात. अधिराज दिव्याच्या पोटावरून हात फिरवून तिच्या कमरेला पकडतो, स्वतःजवळ खेचतो. दिव्या शहारते. ती ती त्याच्याकडे गोंधळून बघत असते. अधिराज बोलला, अशी का बघते आहेस? आवडलं नाही का तुला हात लावलेला? दिव्या बोलली, तुला चिडायला काय झालं? मी तुला काही बोलले का? तू इतक्या जोरात आणि असं घट्ट का पकडलं आहेस? अधिराज, मला त्रास होत आहे. अधिराज बोलला, तो विक्रम हात लावत होता तेव्हा तर काही झालं नाही तुला. मी हात लावताच तुला त्रास होतो आहे का? चिडून बोलतो. दिव्या बोलली, कोणीतरी जळत आहे, मला वास येत आहे जळण्याचा. अधिराज बोलला, खूप हसू येत आहे ना, थांब तुला. अधिराज तिच्या पोटाला गुदगुल्या करत असतो आणि दिव्या हसत असते. दिव्या बोलली, अधिराज बस ना राजा, माझं पोट दुखेल आता, सॉरी ना. अधिराज आणि दिव्या डान्समध्ये गुंग असतात की परत प पार्टनर चेंज होतात.
आता अधिराज, रिधिमा आणि राम दिव्या येतात. राम हळूच बोलला, पिनू तू मला बोलली नाहीस तूही येणार आहेस असं, मग आपण सोबत आलो असतो ना. दिव्या बोलली, नाही लक्षात राहिलं सांगायचं, आणि तुझ्यासोबत कसं येणार? तू आलास म्हणजे मीडिया येणार, तुला माहीत आहे ना सध्या मला समोर नाही यायचं आहे. राम बोलला, चला आज मला माझ्या पिनूसोबत डान्स करायला तरी भेटला. दिव्या बोलली, हो ना, आपल्याला घरीसुद्धा वेळ मिळत नाही. राम आणि दिव्या एकदम हसत खेळत नाचत असतात. दिव्याला रामजवळ बघून रिधिमाला राग आला होता. तिला त्यांची जवळीक खटकत होती, पण बिचारीला कोण सांगणार की ते दोघे भाऊ बहीण आहेत. डान्स संपतो, सगळे खाली येत असतात. राम ही दिव्याचा हात धरून उतरत असतो की समायरा मुद्दाम दिव्याच्या पायात पाय अडकून तिला पाडते, पण राम तिला सावरतो. रामच्या डोळ्यात तिच्याबद्दल काळजी बघून रिधिमा आणि अधिराजला राग येतो. राम पुढे निघून जातो. अधिराज दिव्याजवळ येते. अधिराज बोलला, चल मी तुला सोडायला येतो घरी. दिव्या बोलली, नको अरे, परिमल येतोय आहे, तोही त्याच रोडला राहतो, मग तुझी गरज आहे इथे. घाबरून बोलते. अधिराज बोलला, ठीक आहे, नीट जा, मला पोचली की कॉल कर. दिव्या बोलली, हो. तिचा ग्रुप त्यांच्याजवळ येत त्यांना चिडवत असतात. परिमल बोलला, दीपू मॅडम निघायचं का? श्वेता बोलली, तिला जावंसं वाटत नसेल ना अधिराज सोडून. दिव्या बोलली, आता तुमचे दिवस आहेत, अपना भी टाईम आएगा. सगळे अधिराजला बाय करत निघतात. सगळे बीचवर येतात. आज परिमल श्वेताला प्रपोज करणार होता. दिव्या त्याला नजरेनेच ऑल the best बोलते. परिमल श्वेताजवळ येतो. परिमल बोलला, श्वेता मला तुझ्याशी बोलायचं आहे. श्वेता बोलली, बोल ना. परिमल गुडघ्यावर बसतो आणि एक गुलाबाचं फूल हातात धरतो. श्वेता तर त्याला असं बसलेलं ब बघताच शॉक होते. परिमल तिला बोललो, श्वेता मला इतरांसारखं प्रपोज करता नाही येत, पण आज मला माझ्या मनातलं सगळं सांगायचं आहे. जेव्हा तुला फर्स्ट टाईम बघितलं होतं ना, तेव्हाच तू या मनात घर केलं होतं. पण आपली मैत्री झाली, मी तुला जसं जसं समजू लागलो तसं तसं तुझ्या प्रेमात पडलो आणि आज तुला साडीत बघून मी नाही रोखू शकलो. माझं श्वेता किती सुंदर दिसते, तिला कोणी माझ्यापासून वेगळं तर नाही करणार ना? मी नाही राहू शकणार तुझ्याशिवाय. लव you Shweta, मी खूप खूप प्रेम करते मी तुझ्यावर. सगळे आता श्वेता काय बोलते याची वाट बघत होते. तिच्या डोळ्यात पाणी होतं. ती त्याला उभं करते आणि मारायला लागते. श्वेता बोलली, इतका वेळ लागतो का बोलायला मला?
मला वाटलं तुला प्रपोज मलाच करावं लागेल, किती वाट बघायची मी. परिमल बोलला, ए का मारतेस मला आता? बोललो ना, सांग तुझं काय उत्तर आहे? श्वेता बोलली, I love you so much. माझंही तुझ्यावर खूप प्रेम आहे. ती परिमलच्या हातातील गुलाबाचं फूल घेते. तसे सगळे टाळ्या वाजवतात. परिमल बोलला, श्वेता, एक मुलगा मुलीला प्रपोज करताना रिंग देतो, पण मी तुला फक्त गुलाबाचं फुलच देऊ शकतो, कारण रिंग देण्याची माझी ऐपत नाही आहे. हां, मी तुला प्रॉमिस करतो, जेव्हा स्वतःच्या पायावर उभा राहील ना तेव्हा तू मा मागशील ते देईल. श्वेता बोलली, मला नको आहे रिंग, फक्त एक प्रॉमिस कर, प्रत्येक सुखादुःखात मला साथ देशील. तुलाही कधी माझी गरज लागली तर मला हक्काने हाक मारशील. आणि एक महत्त्वाचं, कॉलेज झालं आणि तुला जॉब लागला की आपण लगेच लग्न करायचं. परिमल बोलला श्वेताच्या मिठीत घेत, हो सगळं तू म्हणशील असंच होईल. दिव्या बोलली, लव बर्ड्स तुमचं झालं असेल तर चला जायचं का घरी? आकाश बोलला, यार माझ्याकडे कोणी बघत नाही, नाटक करत. समृद्धी बोलली, बघ कोण बोलत आहे. नीलम बोलली, त्याचं जाऊ दे, तुझं काय चालू होतं पार्टीत? तुला काय वाटतं आम्हाला दिसत नाही का? समृद्धी बोलली नजर चोरत, कुठे काय? नीलम बोलली, अमित पाटील तुझ्याकडे कसं बघत होते आणि डान्स तर असा करत होते की दोघे गर्लफ्रेंड आणि बॉयफ्रेंडच आहेत जसे. दिव्या बोलली, मी सांगते, अमित दादा समृद्धीच्या प्रेमात पडला आहे. तो कधी स्वतः तू मुली मुलींशी बोलत नाही, पण समृद्धीला बघताच बिचारा वेडाच झाला. समृद्धी लाजून खाली मान घालते. समृद्धी, तुलाही आवड आवडला ना? समृद्धी बोलली, चांगले आहेत ते, आम्ही सोबत डान्स करत होतो, पण त्याच्यासोबत मला खूप सेफ फील वाटत होतं आणि असं पहिल्या भेटीत प्रेम मला जास्तच काहीच माहिती नाही. दिव्या काही बोलायला जाणार की तिचा फोन वाजतो. नाव येतं असतं लाईफलाईन. तिला रामचा फोन येत असतो. सगळ्यांना वाटतं अधिराजचा कॉल आहे म्हणून चिडवत असतात. दिव्या बोलली, हो आलेच, कॉल कट करत, मला जावं लागेल, भेटूया उद्या. सगळे निघतात, फक्त रिद्धिमा थांबलेली असते, कारण फोन आल्यानंतर तिच्याकडेच बघत होती. रिद्धिमा ही निघते म्हणजे दिव्याला भासवते. ती एका ठिकाणी जाऊन लपते. दिव्यासमोर एक कार येऊन थांबते. रिद्धिमा मनात बोलते, ही कार कुठेतरी बघितलेली वाटते आहे. अरे ही तर राम सरांची गाडी आहे. ती पुन्हा बघते. राम गाडीतून उतरून दिव्याला हाताला धरून गाडीत बसवतो. तीही त्याला स्माईल देत गाडीत बसते आणि गाडी वाऱ्याच्या वेगाने निघून जाते. रिधिमाला दिव्याचा खूप राग येत असतो. काय करणार ना बिचारी, त्याच्याशी मनोमन प्रेम जे करत होती ती. ही रागात घरी निघून जाते. इकडे एक जण असं जे आज नाही तर काही दिवसांपासून दिव्यावर नजर ठेवून असतं, त्यातील एक माणूस. तो माणूस बोलतो, त्या मुलीची सगळी इन्फॉर्मेशन या यायच्यात आत समोरील व्यक्ती सगळी माहिती वाचतो. तिचे आजचेही फोटो असतात. बॉस बोलला, खूप सुंदर आहे ही. तो माणूस बोलतो, बॉस, तिने आपली ओळख लपवली आहे. ती कोण आहे हे कोणालाच माहिती नाही आहे. ही त्याची जान आहे, तिला खूप जपतो आणि मेन तिच्या आसपास नेहमी बॉडीगार्ड असतो. बॉस बोलला, राम मी येतोय, तुझी शिक्षा तुझी बहीण भोगणार. सोडणार नाही मी तुला. तुझ्यामुळे माझी बहीण माझ्यापासून दुरावली. तू जेव्हा तुझ्या बहिणीला मारताना बघशील तेव्हा माझा बदला पूर्ण होईल. सकाळ होताच राम दिव्याच्या रूममध्ये येतो. ती शांत झोपलेली असते. तिच्या केसांवरून हात फिरवत तिच्या कपाळावर किस करून त्याच्या रूममध्ये निघून जातो. दिव्याही थोड्या वेळात उठून आवरून खाली येते. दिव्या बोलली, गुड मॉर्निंग दादू. राम बोलला, गुड मॉर्निंग पिनू. मग आज कोणाकडे जाणार आहेस? दिव्या बोलली, आज ना परिमलकडे जाणार आहे मी. चल मी निघते. राम बोलला, नीट सांभाळून जा पिल्लू. दिव्या बोलली, हो दादू. दिव्या घरातून निघते. तिला आज कोण जाणे असं वाटतं वाटत होतं की तिचा कोणीतरी पाठलाग करत आहे, पण ती दुर्लक्ष करते. रस्त्यातून जाताना तिला एका दुकानात परिमल आणि त्याच्या आईसाठी गिफ्ट घ्यायचं होतं. ती रोड क्रॉस करत होती की एक गाडी तिच्या दिशेने वेगाने येताना दिसते. तिचं लक्ष नसतं. तिचा बॉडीगार्ड तिला धक्का देतो. दे दिव्या बेसावध असल्याने तिचा तोल जातो आणि तिच्या डोक्याला लागतं. त्यातून रक्त येत असतं आणि हातातही मुक्का मार बसलेला असतो. ती तिथेच बेशुद्ध होते. तिचे बॉडीगार्ड तिला घरी घेऊन येतात. राम ऑफिसला निघून गेलेला असतो. घरातील नोकर त्याला फोन करतात. राम ही वाऱ्याच्या वेगाने घरी येतो. राम बोलला, तुम्ही असताना हे झालंच कसं? तुम्हाला कशाचे पैसे देतो मी? आता इथे उभे राहू नका. मला दोन तासात इन्फॉर्मेशन पाहिजे. हा घात होता की अपघात? गो डॉक्टर बोलले, काळजी करण्याचं काय काही कारण नाही. डोक्याला जास्त खोल जखम नाही आहे. हातात आहे सूज. मी इंजेक्शन दिलं आहे. थोड्या वेळात त्यांना शुद्ध येईल. डॉक्टर निघून जातात. एका तासात दिव्याला जाग येते. डोळे उघडून बघते तर राम तिच्या बाजूला बसलेला असतो. राम बोलला, कसं वाटत आहे पिनू? दिव्या बोलली, मी ठीक आहे दादू, फक्त थोडं डोकं दुखत आहे बस. दादू माझा मोबाईल. राम बोलला, तो खराब झाला आहे. मी तुला दुसरा आणून देतो. का हवा आहे? दिव्या बोलली, माझी गँग माझी वाट बघत असतील, त्यांना कळवायला पाहिजे ना. त्यांना इथे बोलाव बोलाव ना. राम बोलला, मला त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दे, मी कळवतो त्यांना. आणि हो, त्यांना इथे आणायची व्यवस्थाही करतो. तू आराम कर, मी खाली जातो. राम खाली येत दा दामूला आवाज देतो. दामू काका, दिव्यासाठी खूप सूप बनवा आणि हां, तिचे फ्रेंड येत आहेत, त्यांच्या खाण्यापिण्याची व्यवस्था करा.
दामू बोलले, हो दादा, दिव्याला खूप टेन्शन येतं. त्यांना जेव्हा आपली खरी ओळख कळल्यावर सगळे कसे रिॲक्ट करतील, माझी मैत्री तरी नाही ना तोडणार? तिच्या मनात भीती दाटून येते. दिव्याला टेन्शन आलं होतं तर एकीकडे तिची गँग तिची वाट बघत होती. परिमल बोलला, सगळे आले, रिधिमा तर येणार नाही आहे, पण ही दीपू कुठे राहिली? तिचा फोनही लागत नाही आहे. श्वेता बोलली, अरे येईल ती, ट्रॉफिकमध्ये अडकली असेल. नीलम बोलली, रिधिमा का येणार नाही आहे? तिचं सध्या वेगळंच चालू आहे. समृद्धी बोलली, हो, आपल्याशी जास्त बोलत नाही आणि जेव्हापासून ती आर के इंडस्ट्रीत जॉबला लागली आहे तेव्हापासून तिचा स्वभावही चेंज झाला आहे. आकाश बोलला, तिचं तिलाच माहिती. ते बोलतच असतात की परिमलच्या घराजवळ दोन गाड्या येऊन थांबतात. गाड्यांचा आवाज ऐकून सगळे बाहेर येतात. दारात एवढ्या महागड्या गाड्या बघून सगळे एकमेकांकडे बघतात. गाडीतून कुणाल उतरतो. कुणाल बोलला, तुम्हा सगळ्यांना माझ्या बॉसने घरी बोलावलं आहे. परिमल बोलला, आम्हाला का? पण दादा आणि दिव्या कुठे आहे? ती अजूनही आली नाही आहे. कुणाल बोलला, तुम्हाला सगळी उत्तरे भेटतील, तुम्ही फक्त सगळे गाडीत जाऊन बसा. सगळे गाडीत जाऊन बसतात. त्यांची गाडी कुलकर्णी मेन्शनमध्ये येऊन थांबते. सगळे भीत भीतच खाली उतरतात. सगळे या आधीही आले होते, पण आज ते आतमध्ये पहिल्यांदा जाणार होते. आता येताच त्यांना कुणाल बसायला सांगतो. एवढं मोठं घर बघून सगळ्यांचे डोळे दिपले होते. मोठा हॉल, त्यात महागडं फर्निचर, त्यात महागडे शोपीस, त्यातच मोठं देवघर, हॉल लागूनच मोठं मॉड्युलरचं किचन, वरती गेलं की पाच बेडरूम, सगळ्यात वरच्या मजल्यावर अजून पाच बेडरूम, सगळं बघूनच श्रीमंतीचं दर्शन घडवत होतं. राम खाली येतो. राम येताच सगळे उठून उभे राहतात. राम बोलला, बसा ना तुम्ही. आकाश बोलला, सर तुम्ही आम्हाला का बोलावलं आहे? राम बोलला, तुम्ही घाबरू नका, मी तुम्हाला खाणार नाही आहे, सो रिलॅक्स, चला माझ्याबरोबर. रामने असं म्हणताच सगळे घाबरून एकमेकांकडे बघायला लागले. ती बिचकत बिचकतच रामच्या मागे जातात. एका रूम बाहेर येऊन थांबतात. राम दरवाजा ढकलून आत येतो तसं सगळे त्याच्या मागे येतात. दिव्याला बेडवर झोपलेलं बघून सगळे तिच्याकडे धावत येतात. समृद्धी बोलली, दिव्याला काय झालं आहे, तिला एवढं कसं काय लागलं? परिमल बोलला, मेन म्हणजे ती तुमच्या घरी काय करत आहे? अचानक सगळ्यांचं लक्ष रूमवर गेलं. बेडच्या मधोमध तिचा फोटो लावला होता. बरेचसे तिचे आणि रामचे फोटोही होते. सगळे गोंधळले आहेत. राम त्यांना गोंधळलेलं बघून राम पहिले दिव्याला उठवतो. राम बोलला, पिनू उठ बच्चा, बघ कोण आला आहे तुला भेटायला. दिव्या उठून बसते. सगळे उत्तरीची वाट बघत आहे हे समजून ती त्यांना सांगायचं वेळ आली होती. राम जात असतो की दिव्या त्यालाही थांबवते. दिव्या बोलली, दादू तूही थांब इथेच. आकाश बोलला, काय आहे हे सगळं, नीट सांगशील का?
परिमल बोलला, तू सरांना दादू म्हणते आहेस, त्यात तू इथे अशी या अवस्थेत. नीलम बोलली, ही रूम जशी काय तुझीच रूम आहे काय ते सांगशील का? दिव्या बोलली, सांगते, आधी सगळ्यांनी मला प्रॉमिस करा. खरं सांगल्यावर आपली मैत्री जशी होती तशीच राहील ना? सगळे एक साथ बोलतात, आम्ही प्रॉमिस करतो, सांग आता दिव्या. दिव्या बोलली, तुम्ही सगळे आर केला ओळखतातच, पण तुम्ही कधी त्याच्या बहिणीला बघितलं आहे का? समृद्धी बोलली, अगं आम्ही तिला कसं बघणार, ती कधी जगासमोर आलीच नाही. ती तर बाहेर गावी असते असं ऐकलं होतं मागे. दिव्या बोलली, मी माझं नाव दिव्या सांगितलं, पण आज मी तुम्हाला माझं संपूर्ण नाव सांगते. दिव्या प्रकाश कुलकर्णी, राम कुलकर्णीची लहान बहीण, जी कधी जगासमोर आलीच नाही. सगळे ऐकून उभे राहिले. त्यांना सगळ्यांना धक्का बसला होता की आपण ज्या मुलीला साधी समजत होतो ती मुलगी एवढ्या मोठ्या माणसाची बहीण आहे. राम बोलला, प्लीज तुम्ही तिला चुकीचं समजू नका. तिने स्वतःची ओळख लपवली, त्याला काही तशी कारण आहेत. दिव्या बोलली, मला माहीत आहे तुम्हाला माझा राग येत असेल, पण मी लंडनवरून आले तेव्हा दादानी माझ्यासाठी बॉडीगार्ड ठेवले, जे मला नको हवं होतं. कारण जर मी कॉलेजला गेले आणि माझ्यासोबत हे हट्टेकट्टे बॉडीगार्ड बघितले तर कोण माझ्यासोबत मैत्री करेल आणि कोणी घाबरून माझ्याजवळ पण आलं नसतं. मग मी दादूला हे सगळं करायला सांगितलं. तुम्ही मला सोडून नाही ना जाणार? परिमल बोलला, सगळं कळल्यावर आला होता राग, पण आता नाही आहे मनात राग. नीलम बोलली, तू तर आमची जान आहेस. समृद्धी बोलली, पण हे लागलं कसं? राम बोलला, कळेलच थोड्या वेळात. चला मी जातो, तुमचं चालू द्या. राम निघून जातो. दिव्याची रूम सगळे निरखून बघत होते. खूप मोठी रूम, मधोमध मोठा बेड. रूममध्ये तीन कबर्ड होते. एक कबर्डमध्ये तिचे कपडे, एका कबर्डमध्ये तिच्या सगळ्या प्रकारच्या ज्वेलरी आणि पर्सचे कलेक्शन, एका कबर्डमध्ये टीचर फूड वेअर. रूमला लागूनच बाल्कनी रामने तिच्या आवडीने सजवलेली होती. त्यात तिला बसण्यासाठी झोप झोपडा होता. छोटी मिनी गार्डन तयार केलं होतं. श्वेता बोलली, दीपू तुझी रूम काय भारी आहे गं. नीलम बोलली, हो ना, मला खूप आवडली. समृद्धी बोलली, हो ना यार मला. पुढचे शब्द तिच्या ओठातच राहिले. समृद्धीला मध्येच शांत का झाली म्हणून ती ज्या दिशेने बघत असते सगळे, तर समोर अमित उभा असतो. त्याची नजर समृद्धीवर जातच तो तिला एकटक बघत असतो. समृद्धी त्याला असं एकटक बघताना बघून लाजून खाली मान घालते. नीलम मुद्दाम गाणं म्हणत तिला चिडवत असते. नीलम बोलली, दो दिल मिल रहे है मगर चुपके चुपके, सबको हो रही है खबर चुपके चुपके. समृद्धी डोळे मोठे करून बघत असते. सगळे तिला चिडवत असतात. समृद्धी नीलमच्या मागे मागे जाते तिला मारायला. नीलम दार उघडून जातच असते की ती समोर येणाऱ्या रामला जोरात आदळते. राम बेसावध असल्यामुळे दोघे खाली आपटतात. नीलम आणि राम एकमेकांच्या डोळ्यात हरवलेले असतात आणि बाकी जण त्यांना तोंड फाडून बघत असतात. अमित उगाच खोकल्याचं नाटक करतं. दोघे भानावर येत बाजूला होतात. राम बोलला, मला काम आठवलं, मी आलोच. आता सगळे नीलमकडे बघतात. तर ती त्याला नीलम नीलम बोलली, मला ना खूप भूक लागली आहे, मी खाली जाऊन त्या काकांना विचारून आले हां. नीलम ही तिथून सटकली. सगळे हसत होते. दिव्या बोलली, अमित दादू आज कशी काय वाट चुकी चुकली? अमित बोलला, रामचा फोन आला होता, तुझा ॲक्सिडेंट झालं म्हणून मग आलो भेटायला. परिमल बोलला, चल आम्हीही निघतो आता. दिव्या बोलली, आज कोणीही घरी जाणार नाही आहे, आज आपण रात्री धमाल करू, सगळ्यांनी घरी सांगून द्या. अमित बोलला, चला मी जातो आता. दिव्या अमितच्या कानात बोलली, दादू आज तुम तूही थांब, तुला जर समृद्धीला जाणून घ्यायचं असेल तर don't waste time. का फक्त बघूनच दिवस घालवायचे आहेत का? अमित बोलला, अरे हां, हा तर विचार मी केलाच नाही. दिव्या बोलली, कसं करशील? त्यासाठी डोकं वापरावं लागतं, जे तुला नाहीच आहे. अमित बोलला, हो का, थांब रामला जाऊन सांगतोच अधिराजचं आणि तुझ्याबद्दल. दिव्या बोलली, ओ शिट, आज दिवसभरात मी त्याला कॉलच केला नाही, आता माझं काही खरं नाही. असं बोलताच ती रूममध्ये जाते. अरे यार, माझा मोबाईल ही नाही आहे, आता कसा कॉन्टॅक्ट करू? राम तिला कुणालच्या हातून नवीन फोन पाठवून देतो. दिव्या मोबाईल घेताच अधिराजला कॉल करते. अधिराज फोन उचलताच अधिराज बोलतो, दीपू तू कुठे आहेस? सकाळपासून तुझा एक फोन नाही, मी मी केला तर तुझा फोन पण बंद, मी काय समजायचं आता? बोलणार आहेस का? दिव्या बोलली, सॉरी ना सोना, माझा मोबाईल पडला आणि तो फुटला, आता मी दुसरा फोन घेतला तेव्हा तुला कॉल केला, चिडू नको ना. तू काय करतो आहेस? अधिराज बोलला, मी काय करणार, बसलो आहे रूममध्ये, तुला भेटावंसं वाटत आहे. आणि तिला चिडवत. दिव्या बोलली, आणि काय? जरा लाजूनच बोलती ती पण. अधिराज बोलला, असं वाटतं तुला मिठीत घ्यावं आणि तुला किस करावं, तेही लिपलॉक. दिव्या बोलली, चल बेशरम कुठला, खूप चावट झाला आहेस तू आजकाल. लाजून. दिव्या आणि अधिराज थोडा वेळ गप्पा मारून फोन ठेवून देतात. सगळे लंच करतात आणि थोडा वेळ आराम करतात. राम आपल्या बेडरूममध्ये बसलेला असतो. मगाशी जे झालं ते आठवून का कोण जाणे, पण तो थोडा वेळासाठी तिच्या डोळ्यात हरवला होता. तो डोळे बंद करत होता, पण कोण जाणे डोळ्यासमोर तीच येत होती. तेवढ्यात दिव्याचा बॉडीगार्ड त्याच्या रूममध्ये येतो. राम बोलला, बोल काही खबर? बॉडीगार्ड बोलला, बॉस हा घातच होता आणि हा घात तुमच्या दुश्मनीतल्या एका व्यक्तीने केला आहे, जो तुमचा जुना वैरी आहे सर. त्याला दिव्याताईला फक्त इजा नाही तर त्यांना मारायचा प्लॅन होता, पण हा प्लॅन फसला आहे, पण अजूनही त्यांच्यावर अटॅक होऊ शकतो सर.
राम बोलला, अजून खोलवर जा, मला तो माणूस हवा आहे बस, मग तो जिवंत असो व नसो. बॉडीगार्ड बोलला, येस बॉस. संध्याकाळ होते, नीलमला जाग येते. बाकीचे झोपलेले असतात. तिला पाणी हवं असतं म्हणून ती खाली किचनमध्ये जाते. पाणी पिऊन ती व- परत वरती येते, पण ती चुकून दुसऱ्या रूममध्ये घुसते. नेमकं त्याच वेळात राम बाथ घेऊन बाहेर येतो. त्याच्या केसातून गळणार पाणी, त्याच्या बॉडीवरचे पाण्याचे थेंब, त्यात त्याची बॉडीही बघून नीलमला फ्रीज झाली. तो खाली टा लावले टॉवेल काढणार की नीलम बोलली, नाही. ही जोरात किंचाळते आणि फटकन दुसऱ्या बाजूला वळते. राम बोलला, तू इथे काय करते आहेस? तुझी हिंमत कशी झाली माझ्या रूममध्ये यायची? मुद्दाम माझ्याजवळ येण्याचा प्रयत्न करत आहेस ना? मगाशी ही मुद्दाम माझ्या अंगावर पडलीस आणि आता हे असं मुद्दाम माझ्या रूममध्ये घुसली. आता नीलमचंही डोकं सटकतं. ती रागात त्याच्याकडे वळून त्याच्यासमोर बोट करून नीलम बोलली, ओ मिस्टर आर के, असाल तुम्ही जगाचे हिरो आणि मुलींचा क्रश. काय समजता तुम्ही स्वतःला? मगाशी मी चुकून तुम्हाला धडकले आणि आताही मी चुकून या रूममध्ये आले. मान्य आहे मी गरीब आहे, याचा अर्थ असा होत नाही की मी काहीही ऐकून घेईल. तुम्ही दिव्याचे दादा आहेत म्हणून, नाहीतर. राम बोलला, नाहीतर काय हा? नीलम बोलली, मला तुमच्याशी वाद नाही घालायचा. नीलम जायला निघते तर राम रागात तिचा हात धरून स्वतःजवळ खेचतो. त्याची पकड खूप घट्ट असते. राम बोलला, मला क्रॉस करते आहेस? या रामला आजपर्यंत कोणाची माझ्या सो- सोबत बोलायची हिंमत नाही झाली आणि तू मला क्रॉस करतेस हा? नीलम बोलली, हात सोडा माझा, मला जायचं आहे, मला दुखत आहे. राम बोलला, नाही सोडत जा. नीलम तिचा हात सोडायचा प्रयत्न करत असते, पण त्याची पकड मजबूत असते. हात सोडवायचा झपाटीत दोघे बेडवर जाऊन पडतात. नीलम खाली, तिच्यावर राम. दोघे पुन्हा डोळ्यात हरवतात. नीलम दिसायला गोरी, काळेभोर डोळे, लांब केसांची वेणी आणि साधासा पंजाबी ड्रेस. नीलम भानावर येते. नीलम बोलली, अहो उठा. नीलम त्याला धक्का देत उठून उभी राहते आणि दरवाजाजवळ जात खोलायचा प्रयत्न करते, पण नाही. राम तिच्याकडे बघून हसत असतो. ती त्याच्याकडे रागात बघ बघते. राम बोलला, दरवाजा नाही उघडणार तो, त्याला माझे फिंगरप्रिंट किंवा दिव्याचे फिंगरप्रिंट द्यावे लागते. नीलम बोलली, हसून झालं असेल ना तर लॉक उघडा, मला बाहेर जायचं आहे. राम बोलला, पहिले मला सॉरी बोल, मग उघडतो, नाहीतर बस इथेच. नीलम बोलली, मुद्दाम त्रास देत आहात ना, जाऊ द्या मला प्लीज. राम फिंगरप्रिंट लावून लॉक उघडतो. नीलम बाहेर जाताच असते की राम परत तिला हातात धरून मागे ओढतो. नीलम त्याच्याकडे गोंधळून बघते. तेवढ्यात दिव्याचा आवाज येतो. तो तिचा हात सोडतो. ती पळतच निघून जाते.
राम हे केसातून हात फिरवतो. दिव्या बोलली, काय गं कुठे गेली होतीस? जाऊ दे, चल तुला चहा लागतो ना? नीलम बोलली, राहू दे गं, मी घेते, मी इथेच होते. इकडे समृद्धी टेरेसवर येऊन उभी असते. अमित ही तिच्या बाजूला येऊन उभा राहतो. तो तिच्याकडे बघत असतो. तो बोलायला जाणार की समृद्धी अमितला बोलते, मला माहीत आहे तुम्हाला काय बोलायचं आहे, तुमच्या मनात काय आहे हे सुद्धा मला माहीत आहे, पण तुम्ही असं किती ओळखता मला? आपण फक्त दोनदा भेटलो आहे, तुम्हाला काय माहीत आहे माझ्याबद्दल? काहीच नाही. तुम्ही महालात जन्माला आलेले आणि मी एका साधारण घरात. आपला मेळ नाही होऊ शकत, कारण आपलं स्टेटसही मॅच होत नाही. त्यात तुम्ही पंजाबी पुढे जाऊन त्रास होण्यापेक्षा आता सगळं थांबवलेलं बरं आहे. ती जात असते तर रागात तिला जवळ ओढतो. अमित बोलला, झालं तुझं बोलून, आता माझं एक. मला तू फक्त आवडत नाही तर माझं तुझ्यावर मनापासून प्रेम आहे. हा मान्य आहे आपण फक्त दोनदाच भेटलो आहोत, पण माणसाला ओळखायला एक क्षणही पुरेसा असतो. मी श्रीमंत घरात जन्म आल झाला त्यात माझा काय दोष? आणि मला माहीत आहे तुझंही माझ्यावर प्रेम आहे. समृद्धी बोलली, असं काही नाही आहे, तुमचा गैरसमज झाला आहे. मान दुसरीकडे करत बोलते. अमित बोलला, हे बघ, हेच माझ्या डोळ्यात बघून बोल. तर मग मित्रांनो, कसा वाटला आजचा भाग? तुम्हाला काय वाटतं, काय उत्तर असेल समृद्धीचं? दिव्याला तिची खरी ओळख तिच्या गँगला सांगितली. तुम्हाला वाटत असेल ही काय रामला कधी रिधिमासोबत दाखवते तर कधी नीलमसोबत, पण नेक्स्ट पार्टमध्ये रिधिमाबद्दल समजेलच. मला कमेंटमध्ये सांगा राम तुम्हाला कोणासोबत आवडला, रिधिमा की नीलम? आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा भेट दिली असेल तर आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच पुढील भागात. धन्यवाद.